चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात ड्युटी लावण्यावरून दोन कर्मचाऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारी. दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस रोजी ड्युटी लावण्यावरून वादातून चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात दोन कर्मचाऱ्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली व या वादात दोन्ही कर्मचारी गंभीर जखमी झाले. एकावर धुळ्यात तर दुसऱ्यावर चोपडा येथे उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले. पोलीस कर्मचारीच एकमेकांशी भांडल्याने या बाबीची जिल्हाभर चर्चा रंगत आहे. शशिकांत पारधी आणि राकेश पाटील अशी हाणामारी करणाऱ्या पोलिसांची नावे आहेत. दोन्ही कर्मचारी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गेल्या चार ते पाच वर्षापासून कार्यरत आहेत. काही महिन्यापासून दोघांमध्ये धुसफूस सुरू होती व शनिवारी रात्री ड्युटी लावण्यावरून दोघा पोलिसांमध्ये पुन्हा वाद झाले. वाद एवढा विकोपाला पोहोचला की दोघांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये शशिकांत पारधी यांच्या डोक्याला जबर मार लागला तर राकेश पाटील यांच्या डाव्या हाताला मार लागला. पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी हाणामारी झाल्याच्या वृत्ताला दुजोरा देत माध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
ग्रामीण चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे दोन हवालदार, एक शशी पारधी आणि राकेश पाटील यांच्यात आपसामध्ये भांडण झालं आणि एकमेकाशी मारामारी झाली.
त्याच्यात
शशी पारधीच्या डोक्याला मारा आहे आणि राकेश पाटीलच्या डाव्या हाताला मारा आहे. राकेश पाटील धुळ्याला उपचार घेत आहे, शशी पारधी चोपड्यात उपचार घेत आहे. दोघांचं बरंच दोघेही चार पाच वर्षापासून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आहेत. आपसात हेवे दावे आहेत आणि काल ड्युटीवरून थोडा वाद झाला होता. चांगली आहे, दोघांची प्रकृती ठीक आहे. राकेश पाटीलचा डावा हात फ्रॅक्चर आहे.